नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण घेऊन आलोय नवीन व्हिडिओ. त्यामध्ये आपण जाणार आहोत भीमथडी यात्रेत, जे आहे ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंड शिवाजीनगरला. तर आता आपण पोहोचलोय भीमथडी यात्रेत आणि आपण आता घेऊयात दोन एंट्री तिकिटे. 60 रुपयेप्रमाणे आपण 120 रुपयाची ही दोन तिकिटे घेतली आहेत आणि आता आपण जाणार आहोत आतमध्ये. तर आता हे आतमध्ये जातानाच आपण बघतो की दोन बैलजोड्या आहेत दोन्ही बाजूला, एवढ्या सुंदर दिसतात. चला आता आपण आतमध्ये बघूयात.
बीन्स नाही, बीज. हनी बी. हा हनी बाय.
आणि आता आपण बघतोय डॉक्टर सिंधुताई सपकाळ फाऊंडेशन, माई बेकर्स, माईंच्या लेकींनी ममता बाल सदन कुंभारवळण येथे हे गोरसपाक कुकीज तयार केलेले आहेत आणि हे बेकरी प्रॉडक्ट्स खरेदी करून माईंच्या कार्याला हातभार लावू शकता. आणि तुम्हाला हे पदार्थ ऑर्डर करायचे असतील तर व्हिडिओ पॉज करून कॉन्टॅक्ट नंबरवरून ऑर्डर करू शकता. आणि यामधील काही प्रोडक्ट्स मी खरेदी केले आहेत आणि खरंच खूपच सुंदर आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि इथे आहे आपल्या महाबळेश्वरचे फ्रेश स्ट्रॉबेरी. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचा धन्यवाद आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.